राम राम शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये भरपूर वेळा मी असं जे ऐकतो की बुवा ऑगस्टमध्ये जास्त रोगराई येते, सफेद मच्छर म्हणजे प्रत्येकच वाढतो बुवा आजार. आता तो वाढण्याचे मेन कारण काय असेल? आणि हे मच्छर कीटक हे ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये ऑलरेडी असतात. आपण ज्या काही फवारण्या घेतो त्याच्यानं जातात येतात, म्हणजे हे चलनवलन चालूच राहतं. ह्याच महिन्यात का जास्त प्रॉब्लेम येतो? तर माझ्या वैयक्तिक मते ज्या वेळेला कापूस लहान असतो त्यावेळेला त्याच्या भागात म्हणजे झाडामध्ये ताकद असते. जे मच्छर काही त्रास देतात किंवा पानांना त्रास देतात, पण ते त्याच्यात ताकद असल्यामुळे ते सहन करू शकते, त्याला तेवढी गरज पडत नाही आणि रोगराई त्याच्यावर तेवढी दिसत नाही. पण जसं जसं वाढत जातो त्यानंतर त्याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासत भासते. का कमी का भासते? कारण त्याला फळ फुलं लागलेली असतात, फुलं लागतील, त्याच्यानंतर फुलांमधून फळांमध्ये रूपांतर होतं. पण ज्या वेळेला फुलांमधून फळांमध्ये रूपांतर होते त्यावेळेला मात्र त्याला अन्नद्रव्याची जास्त गरज असते. त्यावेळेला हे जो मच्छर असतात समजा त्याला त्रास दिला म्हणजे मच्छर बसले की त्याच्यावर साईड इफेक्ट चमकणं चालू होऊन जातात. जसं हे पानांवर आपल्या याच्यात नैसर्गिक निविष्ठा सर्व काही असल्यामुळे आपल्या याच्यात तो प्रॉब्लेम दिसत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, एक विशेष म्हणजे जे शेतकरी घरगुती निविष्ठा वापर करतात त्या निविष्ठांमध्ये पण योग्य बनवून फवारणी करणे महत्त्वाचे असतं. नाहीतर घरगुती निविष्ठा म्हटल्या तर कोण कसं बनवीन आणि कोण कसं वापर करेल याचा भरोसा राहत नाही. त्याच्यामध्येही दुनियाभरची तफावत आहे, ज्याला जसं पटलं तसं सांगून मोकळे होतात. पण शेतकरी मित्रांनो, योग्य फॉर्म्युला आणि योग्य नियोजन असेल किंवा योग्य बनवणं असेल तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे. आता बघू शकतायत आपल्या शेतात ऑगस्ट महिना आहे, आज सतरा का अठरा ऑगस्ट आहे. पाऊस भरपूर चालू आहे, रात्रच पडतो, दिवसाला ऊन पडतं आहे. मालही आपल्या शेतामध्ये भरपूर आहे. आज तीस पस्तीस बोटांपर्यंत परिपक्व झालेले आहेत. तरी आपल्या कापसामध्ये बघा रोगराई सापडणार नाही, पूर्ण क्लिअर आहे खालपर्यंत. ते एकटा असल्यामुळे दाखवणं जमत नाही, पण काही एक प्रॉब्लेम नाही आहे.
तर आपल्या ह्या नियमित फवारणी असल्यामुळे रोगराई नाही आहे आणि नैसर्गिक निविष्ठा या आपल्या पिकांना त्रासदायक नाही आहेत, लाभदायकच असतात. जो पालापाचोळा आपला असेल तो वेगळाच आहे, केळी कोडपड शेवगा टॉनिक हे पण वेगळं आहे, गोमूत्र काढा हा पण वेगळा आहे. सर्व काही आपण वेगवेगळ्या अब म्हणजे अभ्यासातूनच केलेलं आहे, अंदाजे तीरमान नाही आहे मारला आणि आपल्याला जसे परिणाम भेटले आहेत तसे आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि शेतकऱ्यांनाही फायदा होतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ठा असेल तर रोगराईचा प्रॉब्लेम राहत नाही. आता राहिला का वाढतं, तर मेन कारण बघा, ज्या वेळेला पिकांच्या पिकांमध्ये अन्नद्रव्यताची कमतरता भासते असते किंवा होत आहे, कारण पिकांना खालून या पानातून घेऊन फळांना द्यावं लागतं, तेव्हा मात्र पानांवर जे काही अटॅक होतात तेव्हा ते आपल्याला जाणवतात, म्हणजे पानांवर रोगराई तेव्हा दिसते. सुरुवातीला बालावस्था असते, त्याच्यामुळे ताकद असल्यामुळे, त्या झाडामध्ये ताकद असल्यामुळे आपल्याला ते तेवढं जाणवत नाही. पण ऑगस्टमध्ये काय असतं, ऑगस्टमध्ये बोंडे लागून गेलेले असतात, परिपक्व झालेले असतात, त्याच्यामुळे त्या वेळेला मात्र पानांवर जो काही प्रॉब्लेम येतो त्या वेळेला रोगराई जाणवते. मेन कारण मला तरी असं वाटतंय. पण जर कधी तुम्ही घरगुती निविष्ठा वापर केला असेल, आता उदाहरण म्हणून माझंच घ्या, तर माझ्या कापसामध्ये आजच्या कंडिशनमध्ये बघू शकतायत तुम्ही, हे मित्रकीड मित्रकीड तर आपल्या शेतामध्ये भरपूरच असतात. हे मित्रकीड पण ओळखणं महत्त्वाचं असतं. रोगराई आता वरच्या पानांपर्यंत तर वरचे ही बघा, काही एक तुम्हाला म्हणजे असेल नसेल असं मी म्हणतच नाही, थोडंफार नैसर्गिकरित्या आजार हा राहणार आहे, पण शक्यतो घरगुती निविष्ठा आम्ही जे बनवलेले आहेत त्याच्यापासून जे वापर होतो आहे त्याच्यामुळे आजार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला अन्नद्रव्याची बी कमतरता पडत असे पडते त्यावेळेला मात्र रोगराई वाढते. आता आपल्या याच्यात नाही आहे हे तर स्पष्ट आहे, असंही नाही एका जागेवर आतमध्ये, असं बी नाही की आपण बाणकोपरा दाखवतोय, आतमध्ये बघा, आतमध्ये येत आपण हे आतमधलं झाड पानं, फूल फळ बोंडे व्यवस्थित आहे.
हेच मेन कारण आहे. तुम्ही जमिनीतून म्हणा, जमीन पो अगोदर सुपीक असेल नसेल तर थोडं रासायनिक खतं द्या, जैविक निविष्ठा घरगुतीच तयार करा. मी जे सांगितलेले फार्म्युले ते तयार करा, जमिनीतून द्या, फवारणी करा, तुम्हाला पण रोगराईवर अटॅक येणार नाही, म्हणजे झाडांवर रोगराईचे अटॅक येणार नाही. शेतकरी मित्रांनो, मी स्वतः एक शेतकरी असल्यामुळे केव्हा केव्हा रिपीट होत असतं बोलणं किंवा कसं होतंच काही ना काही मिस्टेक, कारण आपण ते डिलेट मारून हे करून हे करत नाही आहे. त्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की मी काहीतरी बोलत असतो, त्यांनी तर मी म्हणतो व्हिडिओ बघू बी नाही बे. ज्या शेतकऱ्यांना वाटतं असेल की बुवा शे व्हिडिओ बघून फायदा होतो आहे, त्यांनी कधी व्हिडिओ बघितलं तर फायदा होईल. बाकी माझ्या पैसे कमवण्याच्या हेतून हे चॅनल बनवलं आहे असं नाही जे आपल्याला जे समोर दिसतंय ते जे आपण हे करतो आहे. आणि आपण जे बी कल्चर बनवले आहेत हे अनुभवातून बनवलेले आहेत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेले आहेत, तेही त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. रिझल्ट भेटला नसता तर एक साधारण शेतकऱ्याकडून पण कोणी घेतलं नसतं. धन्यवाद.